नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर सुनील सोनार, Sai Hospital, Nashik, Maharashtra. संधिवाताचे पेशंट, चिकनगुनियाचे पेशंट, सोरियासिसचे पेशंट, ह्या सर्व पेशंटमध्ये त्यांचीच प्रतिकारशक्ती त्यांच्याच सांध्यावर अटॅक करून सांधे खराब करत असते. ह्या वाईट प्रतिकारशक्तीला रोखण्याकरता आपल्याला डीमार्ट्स नावाचे औषधं कायम खावी लागतात. जर तुमचं नी रिप्लेसमेंट किंवा हिप रिप्लेसमेंटचं ऑपरेशन झालं, त्यानंतर देखील तुम्हाला ही औषधं खात राहावी लागतात. संधिवातामध्ये, चिकनगुनिया, सोरियासिसमध्ये गुडघ्यामध्ये घर्षणामुळे 70%च वेदना असतात. त्याच्यामुळे नी किंवा हिप रिप्लेसमेंटच्या ऑपरेशननंतर तुमच्या 70%च वेदना जातात. उरलेल्या 10, 20, 30% वेदना कमी करण्याकरता तुम्हाला डीमार्ट्स किंवा संधिवाताचे, चिकनगुनियाचे किंवा सोरियासिसचे औषधं कायम खावे लागतात. त्यामुळे तुमचं ऑपरेशन वाचतं, त्याचबरोबर इतर सांधे देखील वाचतात. त्याच्यामुळे त्या गोळ्या तुम्हाला कधीही बंद करायला परवानगी नसते, हे लक्षात ठेवा. त्याच्याशिवाय संधिवातामध्ये हाडं बळकट करण्याकरता टेरिपॅराटाईडचे इंजेक्शन, कॅल्शियम, व्हिटॅमिन डीच्या गोळ्या खाण्याची आवश्यकता असते.